नमस्कार मंडळी आहात सर्व मस्त हातन मस्त अशी स्वामी समर्थ तुम्हाला हो एक गंमत दाखवायची आहे आणि हो सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा मंगलमय शुभेच्छा तुम्हाला एक गोष्ट दाखवते थांबा एक मिनिट हे बघा इथून इथून एवढ्या पायऱ्या चढून स्वतः गेली तिथे बरं चिंता न चिंता नको कारण की सपोर्टला आमची बहिणी आहे तिथे ती बघा स्वतः तिथे चढत गेली हो हो। एवढी एक्साइटमेंट पूर्ण <laughs> पायऱ्या चढली हे बघा फक्त आता तेवढे शिल्लक राहिलं नाही बडा पडशील बदमाश बग, आहे खूप खूप बदमाश होता आता तिला खाली जायचं आहे पुन्हा वरती यायचंय माहित नाही पुन्हा वरती चालली ती पडशील तिकडे बघा बघा मी आहे पकडून तिला लहान लहान मुलांची ऍक्टिव्हिटीज बापरे आता खाली जायचंय तिला एकटीच जाणार आहे का खाली घेऊ मी तुला <laughs> बघा बघा तडमळ बघा तडमळ जाऊ बघा तडमळ खाली जाऊ की वरती जाऊ खाली जाऊ की वरती जाऊ चालू आहे तिचं झालं जायचं खाली जायचं का खाली जायचं मामीला आवाज दे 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 बाय कर ना जेव्हा कर म्हणते तेव्हा बाय करतच नाही जेव्हा मग लेट मोशन स्लो मोशन सॉरी लेट मोशन आभार झालं पाऊस येते काय का कुठे चालली तू कुठे चालली अरे रे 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 तुरु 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 चालली हो चल ये काळजी नसावी सुरक्षतेची पूर्ण खबरदारी आमची